तर नमस्कार मित्रांनो, अबोलीच्या आजच्या प्रोमो भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की कोर्टामध्ये केस सुरू असते आणि त्यावेळेस कटघऱ्यामध्ये शिवानी देखील उभी असते. शिवानीला जसे काही आरोपी बनवून ठेवलेले असतात. त्याचवेळेस अबोली जज साहेबांना एक मोबाईल देते आणि त्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ प्ले करून ती दाखवत असते, ज्यामध्ये CCTVचे फुटेज असतात, ज्यामध्ये आरोपी हा पाठमोऱ्या दिसत असतो. त्याचवेळेस अबोली म्हणते की यामध्ये तुम्हाला कुठेतरी शिवानीचा चेहरा दिसतो आहे का? अशा पद्धतीनं अबोली जज साहेबांना विचारते की यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे कोणत्याही अँगलने शिवानीचा चेहरा दिसत नाही, मग असं आपण का गृहीत धरू शकतो की या सर्व खुनांच्या मागे शिवानीचाच हात आहे? त्याचवेळेस विरोधी वकील संजीवनी उठून उभे राहतात आणि बोलतात की आम्हाला खात्री आहे की ते शिवानीच आहे. त्यावेळेस अबोली म्हणते की असं तुम्ही फक्त अंदाजे लावून चालणार नाही, विनाकारण त्या शिवानीला तुम्ही गुन्हेगार साबित करण्याच्या मागे लागला आहात. या व्हिडिओमध्ये कुठेही असे दिसत नाही की ती शिवानी आहे, यामध्ये आरोपीचा चेहरा बिलकुल दिसत नाही. या पद्धतीनं अबोली तिचा युक्तिवाद करते आणि त्याचवेळेस अंकुश, क्रिश हे सर्वजण अबोलीच्या युक्तिवादाकडे नुसते बघतच राहतात आणि शिवानीच्या चेहऱ्यावर देखील आनंद दिसू लागत असतो. तर मित्रांनो, फायनली आता या पद्धतीनं शिवानी आता कोर्टामध्ये ही केस सुरू आहे आणि बघूया आता अबोली कशा पद्धतीनं शिवानीला वाचवण्याचा प्रयत्न करणार आहे.